Hey you all beautiful and lovely people, this is the new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. आणि आता माझा बर्थडे येणार आहे. ए मेरा हॅपी बर्थडे, ए मेरा हॅपी बर्थडे, नाच पजामा चकड के पट्टे. आणि फट्टेला आम्ही एकदम बोचूला फट्टे पकडणार आहे आणि सोडणारच नाही. शेवटी बोचू बोलणार की छोड दे मुझे कमीने, छोड दे घर की गुडपे, छोड दे मुझे.
हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि फायनली या गुडप्याची बड्डे सिरीज हे काय पार्टवर पार्ट पार्टवर पार्ट छापत होती, pre birthday, post birthday, post birthday, pre birthday, ते एकदाचं संपलेलं आहे आणि आता मायसाचा येईल. म्हणजे कॉन्टेंट उगाचच असं म्हणजे ठरलेलं आहे आणि वर्षानुवर्ष सिमिलर कॉन्टेंट. हिला पण कधी रिअलाईज होणार माहिती नाही की आपण खूप रिपिटेटिव्ह कंटेंट टाकतो आहे आणि नुसतंच तेच तेच. व्ह्यूज तर ड्रॉप झालेलेच आहेत, पण असे काही ओकेजन असले की लोकं एकदम चवीचवीने बघतात, त्यांना पण काय माहिती अशा धरती का बोज चं बर्थडेज आणि सेलिब्रेशन बघण्यामध्ये काय मजा येते. या गुडप्याला तर लहान लहान मुलं पण असं मनातल्या मनात बोलतात, चल फुट, <laughs> कोणी भाव देत नाही याला. तुम्ही बघितलं ना त्या नन्नूचं तोंड कसं झालं होतं. हा बोलत होते डॉक्टरचा बड्डे आहे. तिच्या मनात असं चाललेलं की तू डॉक्टर आहेस गुडप्या लोमत्या, अच्छा आहेस काय, वाटत तर नाही असं तिचं. म्हणजे तिला जर बोलता आलं असतं आणि तिला जर तेवढी मॅच्युरिटी असती ना तर ती नक्कीच हे बोलली असती. अजून लहान आहे ना म्हणून, पण तिच्या वयाप्रमाणे तिने असाच काहीतरी विचार केला असेल की हा कोण डॉक्टर, हा डॉक्टर, कोण डॉक्टर, कोण पनीर, कोण खाता पनीर, तसं कोण डॉक्टर, ये कैसा डॉक्टर, गुडप्या डॉक्टर. यस, ह्याच्या स्वतःच्या मुलीचे पण काही वेगळे हाल नाही आहेत. हा जेव्हा म्हणतो ना की
आता मायसा स्कूलमधनं आलेली आहे. हे मायसू, काय करते आहे, काय चाललंय तुझं, हाऊज you, how's you?
तर तिचं असं असतं, भाग इधर से, चल निकल लढीन. काय करणार ना, ती नेहमी त्याला असं लोंबकळतानाच बघत असते, इथून तिथे तिथून तिथे कॅमेरा, आपल्या आईच्या ढुंगीवर कॅमेरा मारत फिरत असतो, नाहीतर मग असा रूममध्ये येतो, तिकडे असा बेडरूममध्ये एक कॅमेरा मारून जातो, त्याच्यानंतर आजीच्या बेडरूममध्ये जातो, तिथे कॅमेरा मारून जातो. असं ह्याच ड्युटीवर बघत असते 24 आवर्स ड्युटी करताना. ते आई तरी काहीतरी पाणी घालून जेवण बनवत असते किंवा इतर कामं करत असते, शॉपिंगला जात असते, फिरत असते, फ्लायओव्हर पकडून इकडे तिकडे उडत असते, अशी अनेक कामं काहीतरी करत असते ना, टाइमपास करते, पण टाइमपास तरी करते. हा तर ते पण नाही करत, हा नुसता आपला लोंबकळतच असतो. त्याच्यामुळे तिला पण असं वाटत असेल की काय आहे यार, काय कधीच त्याच्या प्रश्नांना उत्तरं देत नाही, फुल इग्नोर, फुल इग्नोर, इग्नोराय नमहा.
तर ह्याच्या बड्डेच्या आधी हे लोक कुठेतरी गेले होते. असं माझा आणि छुट्टीताईला काम आहे. हिचं आणि छुट्टीताईचं काय काम होतं मला काय कळलंच नाही. शॉपिंग शॉपिंग हे एक काम आहे. अच्छा, खूप काम आहे बाबा. बायका वेड्या होतात वेड्या. पण ज्या ऑलरेडी वेड्या आहेत त्यांचं काय करायचं? तुम्ही तर ऑलरेडी वेडे आहेत, अजून काय वेडे होणार आहे? आणि छुट्टी बोलली की मी लेन्सकार्टमधनं घेतलं तर लगेच फुग्गी, इथे लेन्सकार्ट आहे मला नाही माहिती, आणि हा मला कसं नाही माहिती, ए डबी तू मला काही सांगतच नाही बाबा, काय असं करतो तू मला, मला तर एवढे लेन्सकार्ट आहे मला सांगितलं नाही तू, असं येतं नाही डब्बीने मला सांगितलं नाही, मला नाही माहिती, असं कसं होऊ शकता? ये तो गलत हो गया, ये तो गलत हो गया. अरे लेन्सकार्ट आहे आणि फुग्गीला माहिती नाही, एवढा ब्रँडेड असं ऐकत नाही, पिवला पिवला गॉगल आणि सगळीकडे घेऊन फिरत असतो आणि लेन्सकार्टमध्ये नाही घेऊन गेला, इथे लेन्सकार्ट आहे दाखवलं नाही, शे. आणि काय वेड्यासारखं तिथे काय पण ट्राय करत होती. तिला तर ना त्या बाईला ना शिस्तच नाही. त्या दिवशी तर तुम्हाला सांगितलंच कशी बसलेली फटकान मांडून. आणि आता तिथे गेलेली ते तिथे कसे कपडे ते घालते, तो माणूस म्हणतोय की ते झिप काढून तुम्ही घाला आणि मग ते झिप लावा, त्याचे कपडे फाटतील बाई, तू काय मग फाटला आणि मग हे बरोबरच नाही, याचं हे बरोबर नव्हतं, एकदमच शिलाई बरोबर नाही, ते करून तू ठेवून देशील, त्याच्या गळ्यात मारून निघून जाशील, त्याचं नुकसान होईल. पण कशी घालते ना ते घुसत नाही तरी पण अशी अशी आपली करून घुसडत होती. त्याच्यामध्ये त्या टी शर्टचं काय पत्ता नाही, कोण काय बाबा हेल्प करत नाही, बहीण तर हातात कॅमेरा घेऊन उभी आहे, ते महत्त्वाचं. ते छुट्टी तर काय तिचं अलगच चाललेलं असतं. ते छुट्टीचं तर बापरे, तिला काय नाही मिळालं आणि तिने नाही घेतलं ना तेच बरं आहे. इतकी ऑफुल चॉईस आहे ना तिची, इतकी घाणेरडी चॉईस आहे कपड्यांची, काय कपडे घालत असते. त्या दिवशी पण तो काय तो फ्रिल फ्रिलवाला काय टॉप घालून आलेली, लाल कलरचा चमकी चमकीवाला, त्याची फिटिंग इतकी घाणेरडी होती आणि इतके ते बॉडी हगिंग आणि चिपचिप टी शर्ट्स आणि टॉप्स आणि काय चांगल्या सणासमारंभाला ती पांढरी साडी, पांढरा ब्लाऊज. आता म्हणजे काय बोलावं ना, आता बोललं तर बोलेगा की बोलताय म्हणून मी काय बोलत नाही, पण इतकी घाणेरडी आणि इतकं म्हणजे ह्यांचं ना त्या छुट्टीला तर म्हणजे असं काय ना काहीतरी असं बॅकलेस आणि काहीतरी असं अजिबोगरीबच कपडे आवडतात. तर तिच्या लायकीचं तर काय मिळणं म्हणजे असं खूपच कुठेतरी जावं लागेल चिपड्या मार्केटमध्ये, तरच तिथेच मिळेल. तिचे कपडे तर इतक्या चीप लेवलचे असतात त्या छुट्टीचे. आणि ह्या दोघींचे तर काय, ह्यांचं तर एकच पॅटर्न आहे ना, ह्यांचे पण काय वेगळं नाहीच आहे, पण ह्यांचं तिथे लोकल मार्केटमध्ये मिळून जातं, कारण ह्या दोघी तर फुल रस्ते का माल सस्ते में. आणि फुग्गी तर काय म्हणे की हे मी माझ्या ॲनिव्हर्सरीसाठी, म्हणजे ती तेव्हा ना रेड नाही मिळत ना, म्हणून मग मी आत्ता, अरे रेड घालायचं काय कंपल्सरी आहे का? किती क्रिंज आणि किती ते ना किती म्हणजे असं काहीतरी एकदम असं हिचं कॉलेज गोईंग अजून काय संपलंच नाही का? म्हणजे असावं माणसाने विचारांनी आणि असं मस्त असं अल्लड असावं, लहान असावं, पण हे काय आहे चिपडेगिरी आणि क्रिंजपणा किती तो करायचा की मला असंच नाही, ए डबी, मी नाही म्हणत तुझी, मला लाल नाही, मला लाल नाही आणलं तू, तू पण तू लाल नाही घालत आहे, हां माझी डुंगू लाल, तुझी पण डुंगू लालच असली पाहिजे. आणि बोचुमन बापरे कोणाकोणाचं बघते ग, हां काय बोलत होती.
आपका देखा है हमने, आपका ही देखते रहते हैं. मेरे फीड में तो सिर्फ आपका ही दिखता है. मैं पूरा दिन रात ऐसा ना मोबाइल स्क्रॉल करके आपका ही देखती रहती हूँ. जब भी देखती हूँ आपका ही देखती हूँ. मैंने किसी का नहीं, सिर्फ आपका ही देखा है. आपका सब सब देखा है मैंने, पूरा देखती रहती हूँ, पूरा दिन वही देखती रहती हूँ, देखती रहती हूँ. आपका बहुत अच्छे से देखा है मैंने. अरे काय आपका क्या देखा है? अरे गुडप्या ऐकतो का? हे तू इतका वर्स्ट आहेस ना, इतका वर्स्ट आहे, तुझं सोडून सगळं बघत असते ती. आणि बाबा म्हणजे सिरियसली ना, मिसलीडिंग टायटल्स, मिसलीडिंग कॅप्शन्स ह्यामध्ये बोचुमॉनचा हात कोणीच धरू शकत नाही. Next level. पहिले तर आपण तिला बोलून बोलून ते अचानक असं झालं आणि मग 11 वाजता आम्ही निघालो अचानक भयानक असं वगैरे, ते आता थोडं कमी झालं. पण अजूनही तर ते सासर माहेरचं तर खेळ चाललेलाच आहे. सासर माहेर खेळत असते ही, हिला स्वतःचं काही अस्तित्व नाही. पण अजून एक हिची गोष्ट म्हणजे इतकं म्हणजे मिसलिडिंग, बाप रे बाप. काय तर मी बालीला घेऊन गेली आणि बालीला तर आतमध्ये काय पालीला पण नाही घेऊन गेली, मोठी बालीला घेऊन जाते. आणि काय ते किती ते लाड आणि किती तो गुडप्या काय दूध पिता बच्चा आहे काय नुसता असा येड्यासारखा. आणि ना मला एक गोष्ट कळत नाही भाई, तुम्ही लोकांना जे काय आहे ना ते स्वतः स्वतः एकमेकांमध्ये बोला. तुझ्यासाठी तो सर असेल, त्याच्यासाठी तू मॅडम असेल, पण लोकांना नका बोलायला लावू, म्हणजे त्यांच्या वतीने काही बोलू नका की सरांना आता हे घ्यायचं आहे, सरांना आता आपल्याला. आणि ती जशी ती एक आहे ना, काय नाव आहे तिचं, बरखा बिजुरी, ती बरखा बिजुरी कशी एकदम श्रीमान सरकारांना, श्रीमान सरकारांना. अरे भाई कोण श्रीमान सरकार, थुकरट सरकार. आणि हा सर, ह्याला कोण सर पण नसेल, याला सराची सर पण नाही आहे. कसला काय सर आणि कसला काय काय, ह्याला कोण बोलणार आहे या गुडप्याला? गुडप्या आहे तो, समजलं का? गबस. आणि काय केले कपडे, तर काय कपडे नाही, त्याला कपडे, मला इतका आनंद होतोय, तो आज कपडे घेणार आहे आणि त्याला फक्त बायको सुंदर दिसली पाहिजे. हां, बायको सुंदर आणि कॅमेरामध्ये सुंदर अँगल आला पाहिजे, बास एवढंच बघत असतो. कसं म्हणजे मी अँगल दाखवून कसे व्ह्यूज मिळवता येईल, आंबट शौकीन लोकांना कसं प्रवृत्त करता येईल. हां, ह्याच्यावरून मला एक आठवलं की कुठलाही असा सेन्सिटिव्ह इश्यू असला ना, ही पहिली धावते. म्हणजे पहिले तर त्याच्यावर नाचायची, रील करायची, पण ते पहलगामच्या वेळेला हिला फटके पडले ना तेव्हापासनं आता ते नाचकाम बंद केलं आहे. बट he post टाकते सगळ्यात पहिले. आता ते मालेगाव इन्सिडेंटवर सगळेजण व्ह्यूज छापतायत. ह्यांना ना कोणाशी काही जेन्युइनली घेणं देणं नसतं, काय नाही, फक्त एक पोस्ट टाकायची, आपली ड्युटी करायची, बास इतकंच ह्यांचं आहे. तर हिच्या इथे ना एक छान कॉमेंट आलेली, पण ती डिलीट करण्यात आली, तर ती कॉमेंट मी तुम्हाला दाखवते.
I must say thank you Manali for standing up with truth आणि जे पण खरं आहे त्याला लक्षात ठेवल्याबद्दल आणि ह्यांची रियालिटी दाखवून दिल्याबद्दल thank you so much. म्हणजे 1% पण जर कोणाला ह्या गोष्टी पटत असतील आणि सहज आठवत असतील ह्यांचं पास्ट किंवा ह्या लोकांनी काय केलं आहे आणि ह्यांचा दुतोंडीपणा दिसत असेल तर बस आहे माझ्यासाठी. खूप खूप म्हणजे जे मी काम करते किंवा जे काही करते ते सार्थकी लागलं असं मी समजते. आणि सिरियसली म्हणजे हे जे काही मी वेळोवेळी सांगत आली आहे किंवा दाखवत आली आहे, ही रियालिटी जी समोर आणत आली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवता आणि तुम्हाला ते पटतं, हे खूप मला खूप चांगलं वाटतं, खूप बरं वाटतं की ॲटलिस्ट थोडा तरी काहीतरी परिणाम होतो आहे. And thank you so much for your comment. आणि वेळोवेळी जे तुम्ही इवन मलाही जरी काही तिथे कॉमेंट करत नसेल, कारण हे लोक होल्ड करतात नाहीतर डिलीट करतात. डिलीट करण्याबद्दल काय नाही आहे, पण मेन म्हणजे होल्ड करतात. आता ही जी कॉमेंट होती ही पण होल्ड केलेलीच होती, पण she reached out to me and she sent me the screenshot की मी ही कॉमेंट केली आहे पण माझी कॉमेंट दिसत नाही आहे. सो ह्यांची रियालिटी बाहेर काढणं किंवा म्हणजे ज्यांना कळलं आहे त्यांना कळलेलंच आहे आणि हे असं करून तुम्ही प्रूव्ह करता की जे ते बोलतायत ते सत्य आहे आणि सत्य तुम्हाला पचवता येत नाही. सो मनालीने हिची रियालिटी दाखवून दिलेली आहे आणि मी आता एक्स्ट्रा अजून काही त्याच्यामध्ये बोलत नाही, कारण जे मला बोलायचं होतं ते तिनेच कॉमेंटमध्ये मांडलेलं आहे. आणि काय तर ते पूलमध्ये ती मायसा खेळत होती, तर बोलते की ती तर एकदम वॉटर बेबी आहे आणि तिला खूप आवडतं, पण ती दोनदा आजारी पडली. So being a doctor and being father तो खूपच जास्त कन्सर्न आहे आणि त्याला खूप काळजी वाटते तिची, तर त्याच्यामुळे आणि आता तो फक्त आणि फक्त तिच्यासाठी बेबी पूलमध्ये गेला आहे. फक्त <laughs> how cute, amazing आहे, अमेझिंग. अरे काय आहे यार, कसला डॉक्टर आणि कसला काय, त्याला स्वतःलाच माहिती नाही त्याच्या मुलीला काय झालं. एवढं तिचा प्रॉब्लेम होत होता पण ह्याला काय माहिती नाही, काय कळत नाही. टेम्परेचर कंट्रोल पूल असतात त्याच्यामध्ये पण तिला पाठवू शकतो, जेणेकरून तिला जो काही त्रास होतो तो तो होणार नाही. अरे हे तर ह्याच्यासाठी डॉक्टर असण्याची गरज नाही आहे, थोडा कॉमन सेन्स असण्याची गरज आहे, जो कॉमन सेन्सच तुमच्याकडे नाही आहे. तर त्याच्यामुळे उगाचच काहीतरी बिंग डॉक्टर आणि हे लोक स्वतःच बोलून बोलून, म्हणजे खरंच जेव्हा ह्यांचं काहीतरी होतं ते इन्व्हाइट कुठेतरी सेंड म्हणजे ते आलेलं, तेव्हा त्यावेळेला ह्याचं त्या इन्व्हाइटवर साधं डॉक्टर असं पण लिहिलेलं नव्हतं, मिस्टर लिहिलेलं. म्हणजे ह्यांना दुनिया डॉक्टर मानतच नाही, हे स्वतःच सांगतात. असे ना जे फेक डिग्रीवाले असतात ना, हे असं असं एक हे करतात, असं ना खोटं असं एक डिल्युजन क्रिएट करतात की हा डॉक्टर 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 स्वतः बोलायचं. डॉक्टरचं तर काय दिसत नाही, फुकट्यासारखा फिरत असतो, बघा तेव्हा लोंबत असतो. आता पण आता काय कॅल्क्युलेशन सांगितलं आणि आता अजून फिरतोच आहे, याच्या सुट्ट्या काय संपतच नाही. असा कसल्या काय सुट्ट्या गोळा करतो आणि फिरतो किती आणि कामं किती करतो. आणि आता तर म्हणे मी दोन दोन ठिकाणी जाणार आणि चार ठिकाणी. अरे तू एका ठिकाणी तरी जातो का? दोन ठिकाणी आणि चार ठिकाणी आला मोठा. आणि बेबी पूलमध्ये तर तिच्यासाठी गेला. हा ऑफकोर्स तिच्यासाठीच गेला ना, ते तर कळतच आहे. त्याच्यामध्ये मेन्शन काय करायचं आहे? काय काय आहे, कशाला तो असा काही येडा आहे का? तो काय तो पण स्वतः पण मोठा तसाच आहे ना, तर हत्तीचं पिल्लू, तर तो काय स्वतः पण गेला तरी काय हरकत नाही आहे. पण जनरली स्वतः ती ती त्याची मुलगी आहे म्हणूनच तो गेलाय ना, नाही तर कशाला जाईल तो तिकडे थपक्या मारायला पाण्यामध्ये, येडपटकुटची येड्या रावणाची. चल चप. आणि काय ग तुला काय गचकरणं झालं काय, सारखी खाजवत असते नुसती. तो फनी ज्या पद्धतीने खात होता अख्खा वेळ, म्हणजे असं वाटत होतं की ह्याला खायला नाही मिळत, ते पाणी घातलेल्या उसळी खाऊन खाऊन वैतागलाय, तर आता खातच सुटलाय. म्हणजे ते birthday celebration was all about amazing. खायचं खायचं खायचं, अख्खा दिवस खायचं आणि ढाम धूम धडाम करायचं, ढूस आम पाम फुस फनीने मारी ढोस. इतका म्हणजे त्याच्याकडे बघूनच असा असा वाटत होता ना, एक नंबरचा ढुसकी मॅन वाटत होता. आणि काय ते असं डॉक्टर, एक असं डॉक्टरचं कशी एक स्वतःची पर्सनॅलिटी असते, असं बघूनच कळतं. हा काय छपरीसारखी ती बटणं शर्टाची उघडी काय आणि असा काय फिरतोय काय आणि काय ते फोटो आणि ते फुलांच्या शय्येवर झोपलाय काय. अरे येडाय का तू काय, म्हणजे तुला काय आता लोकं म्हणतील अरे त्यांची काय लाईफ असते की नाही त्यांची पर्सनल, अरे असते, पण आपलं शिक्षण, आपला जो औधा आहे, आपलं जे काही आपण जे काम करतो त्याचं एक काय म्हणतो आपण, एक ग्रेस असतो की नाही, काहीतरी असतं की नाही, असं वागतात का, कसं आहे ते, काय लाडातच येत होता काय. आणि कसं ते बड्डे केक बिक कापून कसा तिला ना असा झपाटला त्याने, असा असं म्हणजे माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात, ओम फट स्वाहा करून असा एकदम झपाटला होता. आणि अजिबात आता मी सोडून का बाई वाडावर या असं, म्हणजे एकदम बापरे कसा वखवखलेला आहे ना शी. हां, सो तर मी ते म्हणत होती, विषय कुठच्या कुठे गेला. तर ते नख दाखवण्याच्या नादामध्ये इतकं ते हात असे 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 आणि करत असते की असं वाटतं ना की मला जर एक दिवसासाठी शिवाजी महाराज बनवलं ना, हिची म्हणजे ते पहिले ते प्रकरण केलं ते तर आहे, त्याचा बदला तर मी घेईनच, पण ही जे काही असं करते ना, मी तिची ना शाहिस्ते खान समजून अशी ना बोटच छाटून टाकली असती. इतकं इरिटेट होतं मला ते बघून. कशी ते नुसतं म्हणजे ना, ज्या लोकांना कधी काय मिळालेलं नसतं किंवा ज्यांची लायकी नसते पण मग काहीतरी मिळतं ना, ते लोकं हे असं फ्लॉन्ट करतात. ज्यांच्याकडे असतं ना, जे लोकं रिअल लाईक सगळा उपभोग घेतलेला असतो सगळ्या गोष्टीचं, त्यांच्याकडे एकदम मस्त असतं, त्यांची लाईफस्टाईलच तशी असते, मुळातच तशी असते. ते लोक हे असले शो ऑफ वगैरे काही करत नाही, because it's normal, it's usual thing for them. हे असले चिपडे लोक. आणि काय ते त्याला उलट सुलट सुलट पुलट घेऊन फिरत होती, कर्जात, कर्जतवरून लोणावळा, लोणावळ्यावरून कर्जत, कर्जतवरून लोणावळा, नुसतं म्हणजे इतके ना वाह्यात आणि इतके कामधंदे नसलेले लोक आहेत ना. मला तर असं वाटतं यांच्या फॅमिली मेंबर्सने पण असे काय ना काहीतरी कारणं सांगून यांना कल्टी दिलेली दिसते. म्हणजे काय आहे, यांचं काय बकवास, यांचं काय संपतच नाही, नको तुमचं गिफ्ट आणि काय नको आम्हाला नाही याचं. आणि असं खरंच असं असेल ना तर खरंच खूप मस्त, एकदम मस्त झालं आहे. असंच असंच अपना अपना ये रखो, कुछ अपना स्टेटस रखो, हिच्या नादी लागू नका उगाचच तुम्ही पण ह्याच्यासारखं लोंबते व्हाल नाही तर. हा झालाच आहे, पण ह्याच्याकडे काय पर्याय नाही आणि ह्याला अजून काही बेटर मिळालं पण नसतं. म्हणजे मिळालं आहे म्हणून तो आपला कसा तरी त्या सांभाळून ठेवायच्या नादात काहीतरी करतोय, पण तुमची आपापली लाईफ आहे, ती आपापली लाईफ आणि आपलं स्टेटस जपा, ह्यांच्याबरोबर राहू नका, लागू नका ह्यांच्या नादी. काय नाही गिफ्ट बिफ्ट काय असले थुकरट गिफ्ट कसे बघितलं ना, काहीतरी फ्रीचं मिळालेलं इकडे तिकडे सरकवत असते. सो मेन बर्थडे सेलिब्रेशनला सरप्राईज दिलं, सरप्राईज. आणि कोणी दिलं तर ढबी डुकरेने. हिच्यासाठी म्हणजे हिनेच हे सगळं प्लॅन केलेलं आहे. शेवटी म्हणजे असं कसं यार, बस झालं, मी खूप वेळ काढला गुडप्याबरोबर, इनफ is enough नाव, अभी तो आजा यार, आजा माहिया, ओ आजा माहिया. तर आला लगेच. आणि काय ते म्हणजे तो जो आहे ना अपयश, त्याला तर म्हणजे काही मला वाटतं की तो सेकंड इन फ्युचर गुडप्याच होणार आहे, कारण त्याचे आसारच तसे दिसत आहेत. हा तरी त्याच्या बायकोसाठी, पण तो तर माहिती नाही कोणासाठी काय करतोय, त्याच्या आयुष्यात काय गोल आहे. म्हणजे इतकं इतकं खाली आणि असे आईवडील असं कसं काय करायला देऊ शकतात आपल्या मुलाला, मला तेच कळत नाही. असे काय यांचे उपकार आहेत की इतकं त्याची इमेज, म्हणजे अक्षरशः ते असतात ना असे वेटर, वेटर नाही म्हणता येणार, सर्वंटसारखे जे असतात ना, तसा ते काहीतरी बुके आणि फुगा पकडून असा मागे उभा राहिला आहे आणि बॅकग्राऊंड असा देतो आहे. आणि नंतर तो फुगा तो उचलून ह्याने गुपचूप करून होईल तुम्ही इल्लू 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 का मतलब ILU ILU असं गपचूप, किसी को कुछ पता नहीं चलेगा. अशा आविर्भावात डुकऱ्या बचुमॉनला बोलला, पण हमने देख लिया और सुन भी लिया और समझ भी लिया. आले मोठे, हाँ समझ रहे हैं हम लोग, सब समझते हैं हम लोग, समझे क्या?
आणि त्या फुगीला तर म्हणजे तिला काही हेच नसतं, कोण काय करतंय, कोण कोणाला काय करतंय आणि तो डुकऱ्या काय बोलतोय आणि ते फनीमध्ये तर म्हणजे तिला नाहीच आहे इंटरेस्ट. तर तिला फक्त खायला मिळाल्याशिवाय मतलब. म्हैससारखी आपली अशी तुटून पडली त्याच्यावर, आपली हात बीत घालून आपली ढेकर बिकर मारत खाते खाते खाते, तुमचं तिथे चालू द्या, काय करायचं ते करा, मी आपली खाते. आणि चिमा अगं बाई, आणि अगं बाई, हां अगं बाईवरून पण बापरे हिला कॉमेंट आलेली की ताई तू किती छान बोलते गं, अगं बाई असं किती छान बोलते. तेव्हापासून जास्तच अगं बाई अगं बाई करायला लागले. आणि मला ॲक्च्युली चिमाकडनं सवय लागले, म्हणजे चिमाचं कॅरेक्टर आठवलं ना की मला पहिले शब्द तोंडात येतं अगं बाई, कारण हे चिमाचं ब्रीदवाक्य आहे, एकदम तिच्या कॅरेक्टरचं स्पेशालिटी आहे. तर सगळेजण पूर्ण कपड्यामध्ये, एवढी थंडी पडली आहे, सगळेजण म्हणतायत मस्त गुलाबी थंडी पडली आणि लोणावळ्यासारख्या ठिकाणी तर एकदम, आणि रात्रीच्या वेळेला तर एकदम कडकडीत कडकडीत कडकडून थंडी वाजत असणार. सो हो, ह्या चिमीने हे घातलं होतं काय ते स्लीवलेस आणि काय ते कपडे आणि काय ते पोज, अगं बाई अशी वाटत होती ना की कालच या चिमीचं लग्न झालं आणि रिसेप्शनला जणू उभी आहे. काय बोलावं, काय अवतार, म्हणजे खरंच हिला बघून आहे ना एकदम गॅरंटी वाटतं की खाण तशी माती. हे चिमीचे आसार काय ठीक नाही आहेत म्हणून या पोरी अशा आहेत. आणि लास्टला एवढं सगळं झाल्यानंतर, एवढं सगळं काय ते सेलिब्रेशन इतके दिवस चाललेलं, तरी पण गुडप्याला आत्ता आईची आठवण आली, ते पण फक्त नावाला आठवण आली, आता बोललं पाहिजे ना म्हणून. इतके दिवस तर आईला नुसता असा इनडायरेक्टली इतके वेळेला सुनवलं असेल, इतके वेळेला सुनवलं असेल, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, काही प्लॅन्स होते पण ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही होतं असं, आणि आता पण आमचं छान आहे, आम्ही छान प्लॅन केलं आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि आता अचानक एकदम आईला मिस करतोय आईला. अरे जो खरोखर आहे ना गुडप्या, कोणाला तरी ना तू ना, मी बोलली ना मंडळी, हा सगळ्यात मोठा पोचलेला आहे, हा दिसतो तसा नाही आहे. लास्ट टाइम तुम्हाला ह्याचं एक रूप दाखवलं मी ते फुगीच्या बाबतीतलं, आता हे सेकंड दाखवते की ह्याला काहीही पडलेली नाही, हा पक्का लोमते आहे आणि एक नंबरचा आतल्या गाठीचा माणूस आहे. आणि ह्याला काही नाही, इतके दिवस आईला सुनवलं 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 आणि आता शेवटी पण त्याने काय तर मला आठवण येते. आणि चिमाचा डायलॉग ऐकला का की हो ना, कधीच असं नाही झालं, नाहीतर भाभी नेहमी असतातच, भाभी जी घर पे नहीं होती है, हमेशा बाहर ही होती है, असं कसं झालं, काय म्हणायचं, अगं बाई अगं हो का. <laughs> अरे एवढं भाभीजी घरपे तर तुम्हाला घरपे होती तर मग घरी बसायचं ना. आता इतके दिवस लोंबत्यातून लोंबत होतास ना, इतके दिवस बाहेर होता ना, मग जरा घरी जायचं ना. संध्याकाळपर्यंत पण फिरणं ठीक होतं, जायचं होतं घरी, मागवायचं होतं बाहेरून. नाहीतरी तुझी बायको एरवी तर ब्लिंकिट फ्लिंकिट सगळीकडनं काय काय स्विगी चिग्गी बिग्गी मागवत असते ना, बम डिगी डिगी बम. मग मग काय, मग मागवायचं घरी जाऊन, काय छान छान मिळतं ना, कुठूनही काही अवेलेबल होतं. अटल सेतूच्या तिकडून आला असता उडून पार्सल घेऊन कोणतरी, घरी बसून खायचं. ज्याला करायचं ना तो कसाही करतो. उगाचच आपलं असं काहीतरी मी किती आदर्श मुलगा आहे ना हे दाखवणं बंद कर. तुझा मुखवटा फाटलाय आज, आला मोठा शाणा, खूप मोठ्या बाता मारतो. आणि चिमे तू तर गप्पच बस, तू तर एक नंबरची तुझ्यासारखी फुकटी बाई नसेल कोण. इतकी फुकट आहे ना, इतकी फुकट आहे, फुकट तिथे प्रकाट. आता हिच्या मुलीच आहेत, पण मुलीच अशा आहेत, त्या मुलींना फुल ट्रेनिंग दिलं आहे आणि हिने आपली सोय करून ठेवली आहे या चिमा द चिमकांडीने. आणि हा काही कोणासाठी सॅक्रिफाईस वगैरे करत नसतो, हा 1% पण याने काही सॅक्रिफाईस केलेला नाही आहे. सगळं उलट अव्वाच्या सव्वा केलेलं आहे. जेव्हा सगळ्यांची कंडिशन चांगली असते, सगळं काही व्यवस्थित असतं, सगळं चांगलं असतं, तेव्हा हा घरात आणि फालतूगिरी आणि ते गेम्स आणि फॅशन शो आणि फालतू चाळे करतात ते घरात, आणि हा झुंझुना वाजवत बसतो. पण आता जेव्हा खरंच याला घरी थोडा टाईम स्पेंड करण्याची गरज होती, आपल्या आईला बरं नाही आहे, एरवी ती असते आपल्याबरोबर, करते आपल्यासाठी, तर ह्या वेळेला एक वेळेला आपण आईसाठी थांबावं असं ह्याला अजिबात वाटलेलं नाही. ह्याच्यावरूनच ह्याची रियालिटी समजते. आणि आता पुढची तयारी याने केलेली, आम्ही अशा प्लेसला जाणार आहे ना, अमेझिंग, आम्ही डिसेंबरमध्ये अशा प्लेसला, अमेझिंग प्लेसला जाणार आहे ना, मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, पण that place is amazing. <laughs> असं बिचारी आता काय बोलू, जाऊ दे, होऊ दे ते म्हातारीला बरी. खरंच असल्या लोक असे जे असतात ना, असे हे जे आदर्श सून आणि आदर्श मुलगा वगैरे, तुम्ही एक दिवस सांगा, एक दिवस ही बाई हिचा पाय थाऱ्यावर असेल, एक दिवस ही थांबली असेल, असे ज्या घरामध्ये लोकं असतील ना त्या घरात कोणी आजारी पडू नये. कारण त्या माणसाला इतकं गिल्टी फील करवलं जाईल, त्या माणसाची इतकी वाताहात होईल, ह्याच्या हातात त्याच्या हातात, इकडे तिकडे एकमेकांवर ढकललं जाईल. मला तर असं वाटतं ना त्या म्हातारीने आता खरंच विचार करायला पाहिजे की खऱ्या वेळेला तिच्याबरोबर कोण होतं. त्या सुनेची मुलं, ती सून येऊन जाऊन डब्बा देत असेल, काही ना काहीतरी असेलच जे ही बोची दाखवत नाही. कारण आपण त्या दिवशी बघितलं की तिच्या मोठ्या मुलाच्या मुली ती तनू दिदी आणि सगळेजण होते, मुलं होती घरी, तर ते आले होते आजीची काळजी घ्यायला आणि ऑफकोर्स जेवणाचं वगैरे त्यांची आई मॅनेज करत असेल. तर ही रियालिटी आहे. आणि ह्या म्हातारीला पण आत्ता डोळे उघडले पाहिजे की खरं कोण कसं आहे आणि कोण कसं आहे, कारण हीच वेळ दाखवते की आपलं कोण आणि परकं कोण आणि कोण दिखाव्यासाठी करते आणि खरंच कोण मनापासून करते. आणि सॉरी हा काकू, ओघा ओघामध्ये मी म्हातारी म्हणून गेले. म्हातारी नाही हा, तुम्ही एकदम चिरतरुण आहात. असं कसं चच्चू आई आहात बाबा तुम्ही. आणि ह्या सगळ्यानंतर लास्ट सरप्राईज, the main म्हणजे फायनल सरप्राईज हे होतं की मायसाला कलटवलेलं आहे. मायसा आज तुमच्याबरोबर राहणार. मायसा आली आहे दिदीकडे, दिदी आली आहे बाबूकडे, दिदी बाबूकडे राहणार, मज्जा मज्जा करणार. मायसाला एकदम सरकवलेली आहे त्या दिवशी जशी मिठी. आणि तिथे काय नाही मिळालं रे बाबा, झोपायला उशीर झाला आणि झोपायला झोपतच नव्हती आणि सगळीकडे मध्ये मध्ये. पण बोचू समजली, बोचू मॉम समजली की इसकी अभी बहुत सख्त ज़रूरत है और ये तभी यही सरप्राईज मैं दे सकती हूँ. सगळ्यात एकदम काय बोलतो expensive, most expensive gift I can give to Funny और उसके लिए इसको इसको हटाना पडेगा. म्हणून गुपचूप मायसाला पाठवून दिलं आजीकडे आणि नन्नूकडे. आणि मग पाठवून दिलं तर दिलं, हां तुमचं गुल्लू लुल्लू गुल्लू गुल्लू गुल्लू, अरे मैं नहीं करेगी तो और कौन करेगी रे गुल्लू गुल्लू इसके साथ, गुडपे के साथ. अगं भाई तुलाच लखलाप तूच कर. <laughs> एवढं करायचं तर असतं, सगळ्या गोष्टी हे तर असतात, पण दाखवायचं असं की आम्ही मिस करतोय आणि म्हणजे माझ्या मुलीला किती मिस करतोय आणि ती गेली. अगं तूच बोलत होतीस ना जा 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 करून, आणि आता काय बोलते एकदम की मिस करतोय आम्ही तिला, आम्ही हे करतोय. मुळात ती गेली राहिली, आम्ही आज काय एकटे आहोत आणि हे ते जगाला कशाला सांगायचं हेच मला अजून कळलेलं नाही. म्हणजे ह्यांचं हे ना एक हे लोकांच्या डोक्यात पिल्लू सोडायचं, म्हणजे अशा कॉमेंट येणार की आता मग काय मायसाला भाऊ येणार वाटतं की काय, मग इशक नाही आम्हाला एकच बरं आहे आणि असं नाही आहे, आम्ही खूपच खुश आहोत एका मुलामध्येच आणि तीच आमचं सगळं काही आहे. हे सगळं लेक्चर द्यायला ही सुसाट, म्हणजे हिला कारणच हवं आहे आणि ते फक्त मिळवून देतात हिला, हीच हिची स्ट्रॅटेजी आहे. आणि ती फुगी आहे ना इतक्या कुत्सित मनोवृत्तीची आहे ना, इतकी कुचकी आहे ना ती ना, अशा ना साध्या लोकांना की जे असं बॅक आन्सर करत नाहीत किंवा असे जे एकदम शांत असतात त्यांना ना टार्गेट करते. ही असे ना कुचके लोकं मी खूप बघितलेत माझ्या आजूबाजूला आणि मी ना ह्या लोकांना बरोबर म्हणजे मला ते सेन्स होतं. जसं की आता लास्ट टाईम कसं त्या बेटनाला एकटी गाठून ही आणि फुगी आणि डुकऱ्या कसं टार्गेट करत होते, हां मोठे लोकं बाबा हे ते आम्हाला नाही बोलायला, आम्हाला नाही, असं असं तिला अक्षरशः म्हणजे टोचून टोचून बोलत होते. तसंच आता ही त्या नेहमी नेहमी ही या दोघांना टार्गेट करते, तसंच ही आता त्या मायसूला टार्गेट करते. काय तर म्हणे की ए हिच्याकडे चांगले बाळ आहे म्हणून ही आमच्या ह्याला हसते का, तर आमच्या ह्याला हसते मायसू.
तरी नशीब त्या बोचुमॉनने जरा तरी आपल्या मुलीसाठी स्टँड घेतला आणि ती बोलली की नाही गं, ती अशी नाही आहे. किंवा असं असेल की तिला पाठवायची होती, तिला तिथे ठेवायची होती म्हणून उगाच हे नको, आणि मग ती राहायला नकार वगैरे दिला तर सगळा प्लॅन उलटा होईल ना. म्हणजे बोचुमॉन काय बोललीच नाही आणि मग मायसा हिरमुसली वगैरे, तर मग प्लॅन उलटा होईल आणि चौपट होईल आणि मग फायनल सरप्राईज राहील ना. मग मग गुडप्या रागवेल, गुडपा नाराज होईल असा, आणि तो नाराज झाला की तो आहे त्याच्यापेक्षा जास्त फुगेल आणि ती साईड खूप हॉरिबल असेल. तो सगळा विचार करून मग बोचूने त्याची साईड घेतली की नाही गं, ती अशी नाही आहे गं, ती असंच असते गं, पण खरंच गं गोड बाळ गं, म्हणजे खरंच गोड आहे ती. आणि हे लोकं म्हणजे काय बोलावं ना, काय एकेकाचं नशीब असतं आणि काय. शी फुगे सुधर गं सुधर, खूप आहे ना तुला ना, तुझ्या मुलीला असं वागवणार ना लोकं, तेव्हा कळणार तुला. खूप तुम्ही ना लोकांच्या मुलांना आणि स्वतःच्याच घरातल्या मुलींना इतकं टार्गेट करता. तुमच्या बाबतीत असं ना झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय नाही तुम्हाला अक्कल येणार. असो, तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. उद्या आहे आपला विकेंडचा वार, डे 1, अँड ॲज प्रॉमिस्ड तुम्हाला माहितीच आहे कोणावर पॉडकास्ट येणार आहे. So see you soon, bye, take care, bye bye, मासलामा.